हॅलो, कशा आहात सगळे? सकाळ सकाळी मस्त सनराईज होताना बघितला, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं, तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि इकडे अंशूला मी उठवण्याचा खूप प्रयत्न खूप प्रयत्न करत होते, परंतु तो काय उठतच नव्हता. मग मी त्याला म्हणजे एवढंसुद्धा दमधीर नव्हता त्याला की मी केस विचरू विचरेपर्यंत तो लगेच पळण्याच्या मागे असतो, कारण ते रिक्षा आली ना, त्याला रिक्षा खूप जास्त आवडते, म्हणून तो त्याला असं वाटतं कधी मी रिक्षात बसतो आणि कधी जातो शाळेमध्ये, म्हणजे शाळेत जायला नाही आवडत त्याला, रिक्षात बसायला आवडतं. तेच मी त्याला इकडे शाळेत जाण्यासाठी पाठवले इकडे रिक्षामध्ये आणि म्हटलं चला मग आपले जे घरचे कामं आहे त्याला सुरुवात करूयात. पोर्च वगैरे धुतला, आंघोळ वगैरे केली आणि लगेच टेरेसवर आली मी. म्हटलं चला काही कामं करायची होती, मेथीची भाजी मला तोडून ठेवायची होती, म्हणून म्हटलं चला मस्त असं व्हिटॅमिन डी पण घेऊयात आणि मस्त आपली जे कामं आहेत आपली मेथीची भाजी स्वच्छ करून ठेवायची होती ती पण होऊन जाईल आपली. आणि त्यानंतर मी इकडे मस्त अशी थोडंसं वॉकिंगसुद्धा करून घेतली. उन्हामध्ये खूप छान वाटत होतं मला, कारण की ते सकाळचं ऊन कोवळं वाटत होतं, परंतु जराच वेळ बसली मी, अर्धा तास बसली तेवढ्यात लगेच कडक ऊन लागायला लागलं. मी खाली उतरून गेली आणि मग लागली माझ्या कामासाठी. मला नाश्त्याला इकडे मेथीची भाजी बनवायची होती. माझी मेथीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आणि म्हटलं मग चला आता नाश्ता पण करूयात. आणि आईना नाश्ता द्यायचा होता, त्याच घरी होत्या, कारण की अंशूचे पप्पा तर गेले होते ड्युटीला. मग मी त्यांना नाश्ता देऊन दिला, मी सुद्धा नाश्ता केला आणि लगेच मला स्वयंपाकाची तयारी करायची होती, म्हणून मी लगेचच इकडे पोळ्या बनवायला घेतल्या. म्हटलं कसं आपल्या म्हणजे मी काय करते, मला जेव्हा नाश्ता बनवायचा असतो ना तेव्हाच मी जास्तीचं पीठ मळून ठेवते, म्हणजे पिठालाही चांगला रेस्ट मिळून जातो जास्त म्हणजे अर्धा तास एक तासासाठी, आणि आपले पोळ्यासुद्धा छान येतात त्यामुळे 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 मी काय करते नाश्त्याच्या वेळेसच आपलं जे पीठ आहे जास्तीचं मळून ठेवते. मग मी ते इकडे पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. लगेच मला इकडे भाजीला बनवायचं होतं, एका एक भाजी बनवायची होती पातळ आणि एक भाजी मला बनवायची होती सुकी भाजी बनवायची होती, परंतु मला काही सुचलं नाही, म्हणून म्हटलं चला बटाटे दिसले मला, बटाट्यांचीच भाजी इकडे बनवून घेतली. तोपर्यंत अंशूचे पप्पासुद्धा येऊन गेले, आम्ही जेवण वगैरे केलं आणि लास्टचं काम केलं ते म्हणजे भांडे घासायचं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.